आली आली दिवाळी आली, सगळ्यांसाठी कपडे खरेदीची वेळ आली, म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये जायची वेळ आली. या दिवाळीला काय काय ऑफर आहेत, चला की दाखवतो. अहो, इथं सुरू झालाय दिवाळी महा फेस्टिवल. लक्षात ठेवा, यावेळी रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये quality number 1, quantity number 1. खास दिवाळीसाठी नारायणपेठी साडी 1000 रुपयाची फक्त 333 रुपयाला. कलांजली साडी 2500 रुपयाला.
हो नाही सर, 747 रुपयाला आहे.
सॉरी सॉरी, 747 रुपयाला फक्त. 1200 रुपयाची मुनिया पैठणी 585 रुपयाला. लग्न सराईसाठी 10,000ची ओरिजिनल सिल्क साडी आरीवर्क ब्लाऊज सकट फक्त मिळणार आहे 3499 रुपयाला. स्पेशल फुल पाखरू साडी फक्त 594 रुपयाला. याशिवाय ही सुंदर चॉकलेट सिल्क फक्त 333 रुपयात. खास दिवाळीसाठी राजहंस, जास्वंदी, गजलक्ष्मी अशा भरपूर व्हरायटीच्या साड्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये. या दिवाळीसाठी शर्ट चेक्स घ्या, लाइनिंग घ्या, खादी कॉटन घ्या, 1000 रुपयाचे फक्त 387 मध्ये. यातला कोणताही खादी, लिनन, कॉटन शर्ट पीस घ्या 1000 रुपयाचा 243 रुपयाला. खास तुमच्या बच्चे कंपनीसाठी आलेला आहे रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये मुबलक स्टॉक. तुमच्या बच्चे कंपनीकरता 5000 पेक्षा जास्त व्हरायटीज मध्ये शर्ट या, बघा आणि खरेदी करा फक्त 199 रुपयात. लहान मुलांसाठी कार्गो पॅन्ट फक्त 297 रुपयात. महिलांसाठी बाटिक ड्रेस फक्त 396 रुपये. रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये लेडी ड्रेस मध्ये आलेले आहेत हजारो व्हरायटीज. येणाऱ्या थंडीसाठी कम्फर्टर घ्या फक्त 198 रुपयात. दिवाळी स्वागतासाठी पायपुसणी फक्त 17.5 रुपयात. आपली खरेदी झालेली आहे. फुल फॅमिलीचं फुल शॉपिंग करायला तुम्ही केव्हा येत आहे? यायलाच लागतंय.